इम्पॉर्टंट, खूप नाजूक अशी गोष्ट आहे मित्रांनो, जे की आत्तापर्यंत तुम्हाला कोणी सांगितले नसेल, कदाचित तुम्हाला फॉर्म भरून जरी झाले तरीही माहिती पडायची नाही, परंतु अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. फक्त 10वी पासवरून ही भरती आहे. फॉर्म भरला नसेल तर आजच या ठिकाणी ऑनलाईन लगेचच व्हिडिओ संपल्या संपल्या आपण फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर ह्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही स्वतः भरू शकता. फॉर्म भरताना भरपूर विद्यार्थी चूक करतात आणि भरपूर विद्यार्थी मला एकच प्रश्न या ठिकाणी वारंवार विचारत आहेत, तर त्याचं सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक तीन गोष्टी महत्त्वाच्या करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लास्ट डेट संपण्याच्या अगोदर लगेचच हा व्हिडिओ संपल्या संपल्या फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे, कारण कधी लास्ट डेट येते आणि कधी संपून जाते हे आपल्याला समजत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हे करायची आहे की पेपरचा पॅटर्न समजण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो संपूर्ण 100 प्रश्नाच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. कमीत कमी त्यातली एक तरी प्रश्नपत्रिका पहा. प्रश्नपत्रिका पाहायला जरी वेळ नाही भेटला तर त्याची PDF मी EXAMWADI Telegram चॅनलवर टाकली, कमीत कमी ती टेलिग्रामवरची आपल्या PDF तरी नक्की अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्याला अनुसरून आपण टू the point तुमच्यासाठी नोंदणी व मुद्रांक विभाग परिपूर्ण मार्गदर्शक सध्या ऑफरमध्ये मित्रांनो फक्त 280 रुपयासाठी ठेवलेला आहे, तर याचा सुद्धा नक्की लाभ घ्या. याच्या पलीकडे तुम्हाला काही शोधायची गरज नाही, यामध्ये सगळं काही दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर दिलेत, नोट्स दिलेले आहेत आणि ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत. बस याच्या पलीकडे तुम्हाला कुठेही धावाधाव करायची गरज नाही, सगळं काही टू the point आहे. फक्त सध्या ऑफरमध्ये 280 रुपयासाठी आहे. लवकरची ऑफर मित्रांनो संपणार आहे. मग काय करायचं, या नंबरला 7248930176 या नंबरला 280 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट भेटून जाईल. आता फॉर्म तर आपण या ठिकाणी भरत आहात मित्रांनो, 10वी पास झालेला आहे, वय बसतं आहे, सगळं होतं आहे, ठीक आहे. मग या ठिकाणी आता फॉर्म भरताना एक जी विद्यार्थी चूक करतायत, विशेष करून या ठिकाणी NTBचा खूप मोठा या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांचा एक प्रश्न आहे, ठीक आहे. बाकी कॅटेगरीला सुद्धा हाच या ठिकाणी लागू होत आहे. मी एक फक्त एक्झाम्पल म्हणून एक कॅटेगरी घेतोय. आता जे आहेत भटक्या जमाती ब म्हणजे NTB ह्यांचा जर या ठिकाणी टोटल जागा बघितल्या तर मित्रांनो सगळ्यांसाठीच टोटल जागा 0 आहेत. किती आहेत मित्रांनो NTBला 0 जागा आहेत. मग आता विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रश्न साहजिक आहे की सर या ठिकाणी NTBला म्हणजे आमच्या कॅटेगरीला काय झालेलं आहे, तर आमच्या कॅटेगरीला 0 जागा आहेत. किती जागा आहेत? 0 जागा आहेत. मग आम्ही आमच्या कॅटेगरीमधून भरण्यापेक्षा जर आम्ही या ठिकाणी अराखीव जे आहे इथं पण आम्ही भरू शकतो, खुल्या सर्वांसाठीच आहे, त्याला 91 जागा आहेत. किती आहेत? 91 जागा आहेत. मग आम्ही ह्यामध्ये न भरण्यापेक्षा आम्ही इथं भरलं तर काय प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. या अराखीवमधून जर भरलं, खुल्यामधून भरलं तर आम्हाला 91 जागा या ठिकाणी दिसत आहेत, इथं 0 जागा दिसत आहेत. मग आम्ही इथून भरू का? नाही, नाही, नाही. ही चूक कधीही कदापिही करू नका. पहिली गोष्ट या लक्षात ठेवा, ही चूक कधीही करू नका. कारण बघा ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो, ह्या ज्या जागा आहेत त्या तुमच्याच आहेत, प्रत्येकाच्या आहेत. ह्या अराखीव खुल्याच्या ज्या जागा आहेत मित्रांनो प्रत्येक कॅटेगरीच्या जागा आहेत. पहिल्यांदा तुमच्या जागाचा विचार केला जातो, ज्या पण तुमच्या जागा आहेत त्या तुमच्या जागाचा विचार केला जातो आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या पण जागा अतिरिक्त दिल्या जातात. म्हणजे ह्या प्लस ह्या जागा असतात, हे लक्षात ठेवा. कधी पण तुमच्या प्लस ह्या जागा असतात, त्यामुळं तुम्ही तुमच्या जागेला 0 जरी जागा असल्या तर त्याचा इतर फायदा होतो. इतर फायदा म्हणजे जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर भविष्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं असतं की ह्या ज्या जागा आहेत त्या कमी जास्त होऊ शकतात, प्रत्येक जाहिरातीमध्ये लिहिलेलं असतं. मग ह्या जर जागा कदाचित सुदैवाने तुमच्या भरमसाठ वाढल्या उद्या आणि तुम्ही चुकून यामधूनच फॉर्म भरला असेल तर तुम्हाला उद्या ह्याचा लाभ भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आणि नंतर डिपार्टमेंटल अंतर्गत प्रमोशन असेल किंवा इतर बऱ्याच खाचाखळगा असतात मित्रांनो, ज्या की तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा फायदा तुम्हाला त्यामध्ये घेता येतो. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, शून्य जरी जागा असल्या तरी बिंदास तुमच्या तुमच्या कॅटेगरीमध्ये प्रत्येकाने लक्षात ठेवा. ओके, मग ते माजी सैनिक असतील किंवा इतर कोणताही आपापल्या कॅटेगरीमधून काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बाकी तुम्हाला ह्या तर जागा भेटणारच आहेत, ठीक आहे, ह्या कुठेही जात नाही. तुम्हाला शून्य जरी असल्या आणि इथं 91 असल्या म्हणजे तुम्हाला 0 प्लस 91 जागा असतात, हे लक्षात ठेवा. तुम्हाला इथं जर समजा 7 असल्या आणि इथं 91 असल्या म्हणजे 7 प्लस 91 म्हणजे तुमच्यासाठी 98 जागा आहेत. 10 प्लस 91 असल्या म्हणजे तुम्हाला 10 प्लस 91 म्हणजे 101 जागा आहेत, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आपापल्या कॅटेगरीमधून फॉर्म भरा. तुम्हाला जे या ठिकाणी आरक्षणाचा लाभ दिलेला आहे तर त्या आरक्षणाचा या ठिकाणी तुम्ही आवर्जून या ठिकाणी लाभ घ्या. तुम्हाला याबद्दल अजून काही विचारायचं असेल तर जो स्क्रीनवर नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरला सुद्धा तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या प्रश्नपत्रिका पहा, या मार्गदर्शकचा पण लाभ घ्या आणि माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. तुमच्या इतर मित्र मैत्रिणी, जिवलग नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. 10वी पास असतील तर त्यांना पण या भरतीचा लाभ घेता येईल. धन्यवाद.